बघा, पाच क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज 320 आहे, तर त्यातील दुसऱ्या आणि चौथ्या संख्यामध्ये कितीचा फरक असेल असा प्रश्न. संख्या मित्रांनो 5 आहेत आणि या 5 क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज आहे 320. 320 अंशस्थानी आणि ह्या एकूण संख्या 5 छेदस्थानी. हा भाग द्या, 5 सख 30, उरले 2 झाले 20, 5 चूक 20. हे आलेलं 24 उत्तर म्हणजे काय, तर मधली संख्या. ओके, ही मधली संख्या आम्हाला प्राप्त झाली. लक्ष द्या, इथं ती मांडा, याचा अर्थ इकडं 2 आणि इकडं 2 संख्या आहेत. जसं की 63, 62, इकडं 65 आणि 66. ह्या त्या 5 क्रमागत नैसर्गिक संख्या आहेत ज्यांची बेरीज 320 आहे असं गणित म्हणते. वाटल्यास करून पहा. प्रश्न काय, तर त्यातील दुसऱ्या म्हणजे ही दुसरी संख्या 63 आणि चौथ्या म्हणजे ही 65, या संख्यामध्ये कितीचा फरक? फरक म्हणजे वजाबाकी, अर्थात 65 मधून हे 63 वजा करा. वजाबाकी करत असताना आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत असतो. फरक कितीचा? 2चा. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.